मुरपार मिजरीकडून चिमूरकडे प्रवाशी घेऊन येत असलेल्या एसटी बस व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने दुचाकीस्वार व मागे बसून असलेली व्यक्ती गंभीर जखमी झाले असून त्यांना चिमूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु रुग्णांची प्रकृती गंभीर आणि चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नागपूर येथे हलविण्यात आले आहे. तसेच एसटी बस क्रमांक MH 31 FC 3790 व दुचाकी क्रमांक MH 34 V 4146 ही दोन्ही वाहन पोलीस स्टेशनला लावण्यात आली आहे. बसमध्ये 50 विद्यार्थी तसेच 3 ते 4 प्रवासी बसले होते. दुचाकीस्वार जखमी व्यक्ती हे हिरापूर येथील असल्याची माहिती समोर आली असून सदर घटना सकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली असून पुढील तपास चिमूर पोलीस स्टेशन करीत आहे. ही घटना रस्ता खराब असल्याने झाली असून या ठिकाणी नेहमीच अपघात घडत असतात, परंतु राष्ट्रीय महामार्ग 353 ईचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे.